पण अहो, एवढं झालं नाही काय तुम्ही?
तू चल उगा.
मला नाही यायचं, जा.
आता.
पूजा, ए कपाटातलं पैसे घेतलं का तो? कपाटात पैसे ठेवलं होतं की मी 1000 रुपये सकाळ.
कपाटात असतील की.
मी आंघोळ करताना काढून ठेवलं, तुला म्हणलं का नाही तिथं पैसे ठेव कपाटात? कुठं ड्रायव्हरला ठेवलं, कपाटात ठेवलं?
मी नाही ठेवलं, तुम्ही जिथं ठेवलं तिथंच आहेत.
अगं नाही तर तिथं पैसे पण.
मी नाही घेतलं.
आहे.
मला पण माहित.
तो घेतलेत का पैसे?
मी मुकाटे पैसे कावा घेते का? तुला माहिती ना, मला लागल्या पैसे मी तुझ्याकडून विचारून घेते.
अगं हा, पण मी ठेवलं होतं म्हणून विचारलं घेतलंय का?
नाही बाबा, मी कशाला घेते? मला लागलं मी मागून घेते तुझ्याकडे पैसे.
पिऊ, तू पैसे घेतलं का बाबू? पिऊ, ए दुकानाला बिकानाला गेलता का?
नाही का?
ड्रायव्हर मधलं पैसे विषय
असतील की ड्रायव्हरला पैसे.
नाही तर. हे शंभू, तू घेतलं का? म्हणजे कशाला खर्चा बिर्चा पैसे घेतलं का? आपा, आपा, ड्रायव्हर मधलं पैसे घेतलं का तुम्ही? घेतलं का?
घेतलं का?
मग सांगायचं कोणी. मी इतक्या वेळ सगळ्यांना विचारतोय पैसे घेतलं का, पैसे घेतलं का, मोकार ऐकून घेताय तुम्ही. हा.
अरे मग माझा काय हक आहे का नाही पैशावर?
अहो हाकाचा असू द्या, पण तुम्ही विचारून घेत जावा ना पैसे. तुम्ही काल पण तसंच, परवा दिवशी पण तसंच केलं, मागच्या आठवड्यात तसंच केलं, त्याच्या मागच्या आठवड्यात, महिन्यातनं तुमचं 4 वेळा तर असंच असतंय. हाक नाही काय, काय नाही काय, कपाटातलं पैसे घेताय, ड्रावर मधलं पैसे घेताय, बॅगात ठेवता, हाक नाही काय. तुम्हाला खर्च देत नाही का पैसे मी?
अरे देतं की मग आता मला लागतात पैसे, मग नको का घ्या? माझा एवढा हक नाही कपाटात?
अहो हाक हाय, सगळ्या गोष्टी हाय, मग विचारायची काय भानगड गोष्ट आहे का नाही? मी तुम्हाला पैशाला नाही म्हणतो का कधी? हा, हजार पाच
की घेतल्यात की, मी नाही म्हणलो काय.
अहो पण ती असं घेण्याला आणि विचारून घेण्याला फरक असतो ना, तुम्हाला एवढं समजत नाही का? हा, विचारून घ्यायचं ना पैसे तुम्ही मला.
नाही पण लगा तुम्ही का नाही प्रत्येक बार मी असंच करता मला.
काय केलं?
काय केलं? सारखं ही घेतलं का, ती घेतलं का, ती घेतलं का, ही घेतलं का?
अहो पण आपण तुम्हाला चांगल्यासाठी विचारतो.
माझा तुझ्या हक आहे का नाही काय?
अहो हाक सगळ्या हाक आहे, मग तुम्ही विचारायची काय पद्धत बिद्धत असते का नाही?
पण कपाटापत्र बी माझा हक नाही का?
अहो तुम्ही सगळ्या घरात वावरात, सगळ्या घरात तुम्ही तुमचाच हक आहे सगळा, पण तुम्ही विचारून घ्यायचे ना पैसे. आय तू सांग, नाही विचारून पैसे घेतल्यावर मला काय वाटेल, कोणी घेतलं नाही त्याला मी हिला विचारतोय, पोरांना विचारतोय, त्यांना काय वाटेल, आम्ही काय मामाच्या कपाटात पैसे घेतो काय वाटेल का नाही त्यांना?
मग आपण चुकतंय, आपल्याला कळत नाही. मी लय वेळ सांगितलं, मुकाटे पैसे घेत जाऊ नका, आज पांडुला विचारून घेत जा.
हा.
आणि ती मागितलं देतोय, मागितलं देतोय, तुम्ही मुकाटे का पैसे घेता आता?
मी कधीच पैशाला नाही म्हणलं कुठल्या गोष्टीला.
आणि सारखं म्हणते माझा हक नाही काय आणि माझा अधिकार नाही काय आणि माझा हक नाही काय.
अग हाकाचा विषय नाही, पण तुम्हाला पैसे मी हे केलेत का? हा,
अरे पण तू काय तू एवढं लागलाय मला बोलाय पैशासाठी?
पैशासाठी बोलत नाही, पैसा तुम्ही लाखोने घ्या, पण मी कशासाठी बोलतोय, कारण तुम्ही मला इचरून घेत नाही, कुठली गोष्ट करत नाही इचरून.
तुला विचारून घ्यायला तू मी मालक नाही का तुला विचारून घ्यायला?
हा, अहो मग मालकाचा, अहो पण मला कळलं पाहिजे ना पैसे कपाटातलं गेलो कुठं. मी ते पोरांना विचारा, पोरांना काय असं कसं समजून घ्या आता तुम्ही?
समजून घ्यायचं, आपणच घेतलं असतं.
काय ते उघड डोक्या पल्यान बोलता. बघ बरं आहे आता हे काय हा?
आबाचं तसंच आहे, येडवणीच काम आहे.
हा?
सांगायचे घेता मी घेतले पैसे की पांडू असं माझा हक नाही घ्या, माझा हक नाही, हक हक सगळ्याचा आहे पण घ्यायच्या पद्धतीने घ्यायचा.
उगं काहीतरीच उगं बोल.
घे हे तुझं पैसे घे.
मागून घेण्याला
घे घे तुझं पैसे.
अहो पैसा तुम्हाला काय, तुम्हाला चिलरच वाटते पैसा म्हणजे फेकूनच देताय राव तुम्हाला.
मला कुशालाच म्हणतो तुम्ही घेतलं का, तुम्ही घेतलं का, मी ठेवल्या तुम्हाला पाहिजे मग.
अहो ठेवल्या ठीक आहे ना, अहो ठीक आहे ना सगळ्या गोष्टी.
घे तुझं पैसे. ती पोर तसलं आधी ती पोर बघत नाही, मला समजत नाही. हा काय काय करायचं या पैशाला?
अहो धरा हे पैसे धरा. नाही धरा धरा.
नाही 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 मला नाही, मला तुझं पैसे नको, घे तुझं पैसे.
अहो नाही नाही, अहो आपण पैसे टाकून देऊ तीन वेळा.
मला नाही पाहिजे तुझं पैसे, जा.
का
नाही पाहिजे, मी मापला मी बघतो काय करायचं, मापला जातो गावाकडे. मग काय काय मापला तिकडे जाऊन मापला काय बी करतो, जा तिकडे.
गावाकडे काय करता जाऊन? हे हे असलं असतं तुमचं उलट, म्हणजे चोराच्या उलट्या बोंबाचं असं झालं तुम्ही.
हा लय तुमचं झालं, माझा एवढा हात नाही का लागला पैसे घ्यायचा काय करायचं?
हा हं? अहो हाकाचा बिकाचा सगळ्या गोष्टी ठीक आहे, पण तुम्ही असं का करता लगे गावाकडे जातो आणि निघून चालून?
काय काय केलं मग काय करू? निवड मला तर तुम्ही नाही राहायचं केलं तर मी काय करू मग?
हे हे काय हो की लगेच लगेच निघून जायच्या बाता करतात, काय करायचं? हं?
आता आपण स्वभाव माहिती नाही, थोडं काय झालं भटत्यात पिशवी घेऊन
काय नको मला, मला नको तिथं राहायचं.
हा नाही तुमचं आजपर्यंत हेच चाललंय, लगेच झालं की.
हे चाललं नाही. एक तर तुला सांगतो, तू बघतो ते बघतोय मला, तू बी आता तसा करायला लागलाय.
हा मी काय केलं तुम्हाला?
ती पोर एक तर बघत नाही ते नाही.
काय केलं तुम्हाला म्या? एकतर मी सकाळपासून टेन्शन मध्ये पैशा पाण्याच्या, आणि तुम्ही वरनं पैसे घेतलं की.
मग सांगतोय ना मी घेतल्यात पैसे, माझा एवढा हक नाही का तिथं कपाटात जायचं?
अहो सांगून घ्यायचं, हाकाचा विषय नसतो आपण तुम्हाला कसं.
सांगून घ्यायला मी मालक आहे का तू मालक आहे?
अहो मस्त तुम्हीच मालक आहे, तुम्हीच मालक आहे या.
मला मी तर मी मापला बघतो काय करायचं, मापला जातो.
हा तो का हे काय करताय?
नाही मला जमत.
माझे कपडे येत ते.
कोण म्हणतो तुझी?
अहो माझे कपडे येत आपण.
अरे तुझी असली तर काय माझा हक नाही का तुझ्या कापडा?
काय गाड्या तुमचा सगळ्यावरच हक आहे तुमचा.
हा
भरा मग घराचं भाडं न गाडीचा हप्ता भरा तुम्ही.
गाडी वाढून तीन
हा कामाला जाता तुम्ही, कधी पैशाची विचारतो का? आई तर विचारते का?
विचारतो का म्हणजे जा.
हा आई तर विचारते तुम्हाला कधी पैशाचा?
मला इथं झोप लागत नाही म्हणून तिथं जाऊन झोपतोय मी.
काय इथं झोपला तर मग तिथं कोणाच्या पोटचं काम असतं तुमचं?
हा हा मी तिथं जाऊन झोपतो, मला तिथं झोप लागत नाही मग.
ए आहे काय काय असला कुटाणा बरं सांग बरं.
मला नको जमत. काय नको, मी जातो, मला मी नसतोय घरात.
हा कुठं चालला आता?
चाल जातो मग गावाकडं.
एकटाच जाणार का मग?
काय ए तुला ये, तू चल उठ उठ तू
हा काय
अहो कुठे नेलं मला?
चल चल गावाकडे चल.
आईला कशाला घेऊन जाता तुम्ही?
मग
तुम्हाला जायचं तुम्ही जा, मला माहिती.
कशाला मी तिथं माहिती मला तिथं भाकरी घाला नको काय नसतं येत मला.
नको नको, मला माहिती 4 दिवसात तुम्ही माघारी येता.
तुझी पोरं तू बघ तिकडं काय घाला तिकडं तिकडं.
काय
ए उठ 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 उठ
अहो तिला जीव तर द्या.
अहो असं काय येणार करताय तुम्ही? मी जीवती या
उठ तू उठ.
अहो जीव तर द्या की तिला.
पण अहो का तसं का करताय?
काय नाही तसलं जमतच नाही.
ए आई तुला जायचंय का?
अहो खाऊ द्या
गप्प रे, लय ऐकून घेतलं तुमचं.
अहो, मला हात तर धुऊ दे की.
आता तू हात धु, चल.
पण एवढं झालं काय?
काय हे पोर असं करतंय मला राहत नाही का?
काय करतोय पोर? तुम्ही मुकाट्या नाही पैसे घेतले ते कशाला काय करतोय?
ती ती पोर तिकडं आधीच तर बघत नाही मला, ही बघतंय, ही बी असं करतंय.
आय तुला जायचंय का? आई तुला जायचंय का?
आता काय करतो बाबा हा? मला मला नाही जायचं, जा तुमचं तुम्ही.
जायचंय का तुला?
तू चल उग मग तू आता हात तुझा, उठ लवकर.
मला मला नाही यायचं, जा. मला यायचं नाही, जा.
चल की.
हा, नाही यायचं मला.
उठ म्हणतोय तुला.
आय नसती येत, तुमचं तुम्हाला जावं, तुमचं रोजच नाटकी तापा.
मग मला तिथं भाकरी कोण घालायची?
बरं झालं एवढं खावा आता.
काय अजिबात खाऊन पण द्यायचो नाही मी.
का?
नाही देत खाऊन.
अहो
हा, एवढं काय झालं?
एवढं काय झालंय?
माझा एवढा हक नाही का घरात?
खाता खाता उगाच उगा वाटतंय.
खाता खाता नाही दिला मी खाऊन द्या. ए, चल हो.
पण अहो एवढं झालं काय? अहो कुठं नेता मला?
चल गावाकडं.
मला नाही यायचं, जा तुमचं.
अगं चल म्हणतोय की.
नाही, मला नाही यायचं, तुमचं तुम्ही जा.
ओ आपा, आयला यायचे नाही तर कशाला बळजबरी करता तुम्ही?
जावा. अहो तसं नाही की नाही लगीन झालं तसं तुमचं हीच आहे.
आजपासून तुला नवरा मिळाला. मिळाला तुला आजपासून नवरा मिळाला तू.
चाललो मी इकडं, चाललो तिकडं.
ये नाही तिकडं. आजपासून तुला नवरा मिळाला.
हा, ते सारखं ध्यास घालता या मेला न गेला न आला.
हो का, कसं तरीच बोलता.
तुला यायचंय का नाही एक सांग मला. तुला यायचंय का नाही सांग.
आता काय करू नाही घेऊन? आता जिथं नवरा आहे तिथं बायकोला जाणं भागच आहे या.
मग आधीच आधी आधी म्हणले असते तर मी कशाला म्हणलो असतो नवरा मिळाला हा?
नाही ना जिथं. अहो लेक सोनं हाय, लेका सोनापाशी राहते ती का दोघांनीच राहायचं असतं जाऊन कुठं? त्यांची लेकरं बाळा आता लहानाची मोठी करायची, सांभाळायची असते ती.
तुला यायचंय का नाही आता माझ्या संग? यायचंय का नाही माझ्या संग सांग.
येते की, थांबा की आता. आता नाही येऊन काय करायचं? जिथं नवरा आहे तिथंच जायचं असतं.
एवढं काय झालंय पण हे जायलाच हे करताय.
तू तर मध्ये मध्येच बोल नको बघ. तुला वाटतं हे पोरं फिरं सांभाळायला बरे तिथं आम्ही काय नोकर आहे हो तुमचा इथं पोरं सांभाळायला? एवढा हात नाही का माझा कपाटापुतवर?
ए
पण अहो विचारून
तुम्हाला बोलायला
धरा, तुम्हाला
पैसे घ्यायचा की मुकाट्या कशाला घेता
कोण येतं काय?
किती पैसे पाहिजेत?
असता?
किती पैसे पाहिजे?
मुकाट्या कशाला पैसे घेता असं तुम्ही विचारून घ्यायचा की.
धर ए पूजा, आण ग तिथले पैसे. जा अजून आण जा पैसे, धरा धरा पैसे घ्या. घ्या.
नाही, मला तुझं पैसेच घ्यायचं नाही तर मला रुपया नको तुझा.
पैसे फेकतात का आपा पण?
अहो अहो लक्ष्मी ती
ठीक आहे,
असं की
लक्ष्मीला फेकते ते का?
एक काम, जाव.
लक्ष्मी मग म्हणायचं का मी घेतला
पण एवढा
जाव.
तुझा जमत नाही.
एवढा का झिंकार आला नाही एवढं तर महाग
चल तू घरी.
जावा, ए जावा जा.
पैसे फेकून देताय ना?
तुला यायचं यायचंय का नाही तुला?
नाही, पैसे फेकून देताय ना, मग तुम्ही घ्यायचीच नसतेत
जा मला.
तुला यायचंय का नाही सांग.
ना.
ती पोर एक तर बघत नाही आपल्या दोघाला.
एका जा अ, आहे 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 जा, मला माहिती 4 दिवसात माघारी यायचं आजपर्यंत हेच केलंय कुठं पण. जाव.
तुला वाटतं मी जड आलो का तुला लगे म्हणतो दादा?
जडाचं नाही माहिती.
आता तुम्ही चला तसं म्हणताय, चाललो मी, चाललो मी, चाललो मी म्हणल्या पिशवी मला हाताला धरून आणताय, खाऊन द्या नाही, जा जेवून द्या नाही.
चल चल. आधी त्याच्या मनाने जायचं. चल, राहून दे, चल घेते धर
हा.
खायच्या ताटावरनं उठवलंय त्यांना.
ती पिशवी घे, ती पिशवी घे, चल.
खा त्या ताटावर उठवलंय तुम्ही.
आता टाटा मोठं म्हणजे काय माझा एवढं नाही काय अधिकार?
हम्म? पटत का हे? आहे जाऊ नको का?
हा?
हम्म?
काय
काय करतो बाबा आता? जिथं नवरा आहे राहायला तिथं बायकोला जाणं भाग आहे. आता तुम्ही पोरं सोडून पशी राहून माझ्याकडे जाते या. आता का होता नवऱ्या पशीच कडे जाते.
जाऊ ना, जाऊ दे आपाला एकट्याला जाऊ दे.
नको जाते.
जावा तुम्ही आपा.
एकटा जातोय.
जावा तुमचं तुम्ही. आय जाऊ नको की ग. ए आय.
एवढ्या आजीला सांग, आजी चालली. आजीला मला जाऊ नको. आजी चालली. आजीला धर.
हे बघ तुझी लेकर बाळा, आता चालली मी.
अहो नका जाऊ.
हम्म.
आपा येतात परत 4 दिवसांनी रिटर्न माघारी.
बस. आणि येतोय माघारी. त्यामुळे यायला काय?